नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. मला माहिती आहे की हा प्रश्न जो आहे तो खरोखरच तुमच्या मनामध्ये अगदी खूप वरच्या प्राधान्यक्रमाचा आहे. भाजप प्रादेशिक पक्षांपुढे नांगी टाकतो का, हा प्रश्न आहे आणि हा भाजपच्या सर्व समर्थकांना आज छळतो आहे. त्याची उदाहरणं आपल्याला अनेक मिळतात. महाराष्ट्रामध्ये भाजपनी इथले जे प्रादेशिक पक्ष होते, शिवसेना असेल, एनसीपी असेल किंवा आता काँग्रेस सुद्धा, या तिन्ही पक्षांमधून फाटाफूट घडवून आणली आणि त्यांची माणसं जी आहेत ती आपल्या कंपूमध्ये घेण्याचा प्रयत्न केला असे आरोप केले जातात. हीच परिस्थिती आहे आपण बघतोय की नितीश कुमार यांची. नितीश कुमार यांनी भाजपला अनेक वेळा दगा दिला, परंतु तरी सुद्धा त्यांना पुन्हा एकदा कंपूमध्ये सामावून घेण्यात आलं. असं म्हणतात की चंद्राबाबू नायडू सुद्धा आज प्रयत्न करतायत, त्यांना सुद्धा भाजपच्या जवळ यायचंय. अशी बरीच मंडळी आहेत जी मंडळी ही भाजपपासून हटकून राहतात, वेळ आली की कुठल्याही थराला जाऊन भाजपवरती टीका करतात, त्यांनाच पुन्हा पुन्हा आपला पक्ष हा जवळ का घेत असतो हा प्रश्न जो आहे हा कोणी समर्थक, साधा जो प्रामाणिक समर्थक आहे, सिन्सिअर आहे, त्याला हा प्रश्न पडणार. त्याच्या मनामध्ये आलेले जे विचार आहेत ते गैर नाहीयेत मित्रांनो. परंतु राजकारणामध्ये अशी परिस्थिती आहे की मोदींच्या डोळ्यासमोर जे काही करायची ध्येय त्यांनी ठेवलेली आहेत ती ध्येय जर का साध्य करायची असतील तर त्यांना वेगवेगळ्या पद्धती, वेगवेगळे मार्ग अवलंबून त्या इप्सित स्थळापर्यंत पोचावं लागतं. आणि मग तो जो मार्ग आहे तो मार्ग समर्थकांना मान्य नसेल, परंतु मोदींचं जे ध्येय आहे त्याच्याबद्दल तरी निदान समर्थकांच्या मनामध्ये कुठलाही संदेह नाही असा माझा समज आहे. संदेह असेल तर ती बाब वेगळी आहे. आता आपण एक भाग मुळात लक्षात घेतली पाहिजे की हे जे प्रादेशिक पक्ष आहेत ना, त्याच्याबाबत मी अनेकदा समाज माध्यमांमध्ये असेल किंवा प्रत्यक्ष भेटीमध्ये सुद्धा जे भाजप प्रेमी आहेत, चाहते आहेत, समर्थक आहेत, ते नेहमी एक वाक्य सतत बोलत असतात की या देशामधले सगळे प्रादेशिक पक्ष जे आहेत ते एक जात सगळे संपले पाहिजेत, संपुष्टात आणले पाहिजेत, त्याच्याशिवाय या देशाला भवितव्य नाही, ऊर्जितावस्था येणार नाही. खरी खुरी हे जे त्यांचं जे मत असतं. आणि प्रादेशिक पक्ष म्हटले की ते संकुचित विचार करतात, कारण ते कुठल्या ना कुठल्या तरी भूभागाशी निगडीत असतात, कुठल्या तरी भाषेशी निगडीत असतात, कुठल्या तरी एका विशिष्ट जाती पंथाशी निगडीत असतात. अशा विविध प्रकारचे प्रादेशिक पक्ष जे आहेत ते आपल्याला संपूर्ण देशभर बघायला मिळतात. आणि मग त्यांनी आपली आपली जी काही एक मतपेटी तयार केलेली आहे त्या मतपेटीच्या तुष्टीकरणासाठी ते देशहिताला प्राधान्य देत नाहीत, ते ठुकरावून लावतात. कधी ना कधी भाजपच्या सोबत आलेले हे प्रादेशिक पक्ष जे आहेत ते अत्यंत कळीच्या मुद्द्यांवरती भाजपला विरोध करताना दिसतात. तेव्हा ती एक खंत या लोकांच्या मनामध्ये सतत दिसते आणि मग कसंही करा पण हे प्रादेशिक पक्ष तुडवून काढा, त्यांना एकदम काय ते सफाचाट करून टाका असा त्यांच्या मनामध्ये विचार असतो. आणि मग हे जे करणारा जो असेल ना तो त्यांच्यासाठी एकदम ते काय म्हणतात तसा मॅचो मॅन असू शकतो कदाचित. पण प्रत्यक्षामध्ये परिस्थिती तशी नसते मित्रांनो. कारण तुम्ही जर का बघितलं की राजकारणामध्ये मुळामध्ये हे प्रादेशिक पक्ष जन्माला का आले ह्याचा कधी तुम्ही विचार केलाय का? कुठली ना कुठली तरी अस्मिता जी असते ती अस्मिता त्यांनी हाताशी घेतलेली आहे आणि मग तिच्या जोरावरती त्यांनी आपलं राजकीय अस्तित्व जे आहे ते टिकवून ठेवलेलं आहे. म्हणून ह्या ज्या अस्मिता आहेत ना, ह्या अस्मिता भाजप समर्थकांना बोचत असतात, डाचत असतात. मग ती मराठी माणसाची अस्मिता असेल, मराठी माणूस म्हणून असेल, कुठे यादव म्हणून एक अस्मिता आहे, कुठे मुसलमान म्हणून एक अस्मिता आहे, कुठे शेड्यूल कास्ट म्हणून एक अस्मिता आहे. मायावतींचे जे त्यांनी जे मागासवर्गीय लोकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला ते असेल. ममता दिदींच्या बाबत आपण असं म्हणू शकत नाही की त्यांनी कुठले अ अशा पद्धतीचा हे केलाय, परंतु भौगोलिक विचार मात्र निश्चित केलेला आहे. त्यांनी पश्चिम बंगालपुरतं स्वतःला जास्तीत जास्त सीमित ठेवण्याचा प्रयत्न केलाय आणि तिथे आपले चाहते जे आहेत ते वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण ही सगळी मंडळी जी आहेत, चंद्रबाबू नायडू असतील, त्यांनी आंध्रपुरता, जुन्या आंध्रापुरता तो प्रयत्न केलेला होता, वाय एस आर रेड्डी असतील, अगदी तमिळनाडू मधले जे डीएमके पक्ष आहे आणि त्याच्यातून बाहेर पडलेला ए I D M K यांचं सुद्धा जे सगळं राजकारण आहे ते तमिळ भाषिकांसाठी आहे आणि तरी सुद्धा त्यांच्यात दोन तट पडलेले आहेत. तेव्हा या अस्मिता ज्या आहेत ना, या अस्मिता ह्या भाजप समर्थकांना डाचतात. परंतु एक विचार करा मित्रांनो की हे सगळे जे राजकीय पक्ष होते ना ते भारतामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुरुवातीपासून होते का? ते सुरुवातीपासून नव्हते. सुरुवातीपासूनचे जे पक्ष होते ते एक तर काँग्रेस होती, काँग्रेसमधून बाहेर पडलेले समाजवादी त्यांचे काही पक्ष होते. तिसरा जो एक मोठा खेमा म्हणून आपण कंपू होता तो अर्थातच कम्युनिस्टांचा होता, त्यांच्यामध्येही पुढे फूट पडत गेली. आणि मग सर्वात महत्वाचा जो होता तो भाजपचा होता, त्या काळामध्ये त्याला जनसंघ म्हणत होते. तेव्हा या सगळ्या एकंदरीत सिनॅरिओमध्ये तुम्हाला दिसून येईल की प्रादेशिक पक्ष खरं म्हणजे कुठे नव्हतेच मुळी. मग हे जन्माला तरी कसे आले?
जन्माला कसे आले ह्याचं उत्तर मिळवणं अत्यंत महत्वाचं आहे. एक लक्षात घ्या की त्या काळामध्ये मी जरी जनसंघ म्हटलं, कम्युनिस्ट म्हटले, समाजवादी म्हटले, तरी या मंडळींच्या हातामध्ये जनतेने देशाची सूत्र कधी सोपवलेली नव्हती. विचार करा तुम्ही, एकोणीसशे सत्याहत्तर साली जयप्रकाश नारायण यांच्या नेतृत्वामध्ये सगळे पक्ष विलीन झाले, त्यावेळी जनता पक्षाला जनतेने आपली देशाची सूत्र हाती देण्याचं एक धाडस करून बघितलं. म्हणजेच सत्याहत्तर साल उजाडेपर्यंत एकोणीसशे सत्तेचाळीस पासून सत्याहत्तर म्हणजे जवळजवळ तीस वर्ष एकसंध असं जे सत्ता आहे ती केवळ काँग्रेसच्या हातामध्ये होती हे आपल्याला लक्षात येईल. आणि मग ज्या वेळेला अशी एकसंध सत्ता एका पक्षाकडे असते तेव्हा म्हणतात ना, power corrupts, absolute power corrupts absolutely. ती अवस्था काँग्रेसची आलेली होती की ज्यावेळी सर्वंकष सत्ता एका पक्षाच्या हातामध्ये एकवटलेली होती तेव्हा तो पक्ष भ्रष्टाचाराने बरबटला आणि त्यांचा कारभार सुद्धा तसाच असलेला आपल्याला दिसून येईल. मग ह्या जेव्हा सर्वंकष सत्ता एखाद्या पक्षाच्या हातामध्ये येते त्यावेळेला ती सत्ता आपण कशी वापरतो ह्याचा विधी निषेध राहत नाही. तुमच्या समोर जो विरोधक असतो तो किती नगण्य होते लक्षात घ्या तुम्ही. त्यावेळेला असं म्हटलं जातं की श्रीमती इंदिरा गांधींना साडेतीनशेच्या वर जागा मिळालेल्या होत्या एकाहत्तरच्या निवडणुकीत, आठवत असेल तुम्हाला तो काळ सुद्धा. तर त्यावेळेला सुद्धा विरोधकांची संख्या ही लोकसभेमध्ये अत्यंत नगण्य होती. काँग्रेसचं जे ताकद होती त्या ताकदीच्या समोर यांची ताकद ज्याला म्हणतो आपण नंबर्स काउंट म्हणतो ना, ते असं म्हणतात आता संख्या, संख्येने ते नगण्य होते, अत्यंत नगण्य होते. परंतु तरी सुद्धा त्यांना एक प्रकारे तुडवून लावण्याचा प्रयत्न काँग्रेसने त्या काळामध्ये केलेला होता. आणि मग असं जेव्हा काँग्रेस करत होती त्यावेळेला काँग्रेसला दुसऱ्या बाजूला कल्याणकारी राज्य सुद्धा राबवण्यामध्ये अपयश आलेलं होतं. म्हणजे जनता काय बघत होती? जनता हे बघत होती की सरकारकडे शंभरच रुपये आहेत आणि ते शंभर रुपये आहेत ना ते माझ्यापर्यंत कधी येणारच नाहीयेत, कारण मी रांगेमध्ये किती आहे, माझी माझा नंबर आहे हजारावा, दोन हजारावा, पाच हजारावा, दहा हजारावा, रांगेत जे पुढे आहेत त्यांच्यामध्येच हे शंभर रुपये संपून जाणार आहेत. मग आता मी काय करू, मी काय करू, तर रांग वेगळी लावा, एकच रांग नको, दहा रांगा लावा. आणि मग पहिले शंभर येणार तर त्या दहा रांगांमधले पहिले दहा जे असतील ते येतील आणि मग त्याच्यामध्ये माझी रांग असेल तर कदाचित मला त्या शंभर रुपयातला एखाद रुपया माझ्याही वाट्याला येऊ शकतो, ही आशा होती. आता ह्या ज्या रांगा मी सांगते त्या रांगा म्हणजे काय होतं लक्षात घ्या तुम्ही. ती रांग होती, मी शेड्यूल कास्ट म्हणून मी एक रांग लावतो, मी यादव म्हणून एक रांग लावतो, मी मुस्लिम म्हणून एक रांग लावतो, मी ख्रिश्चन म्हणून एक रांग लावतो, मी कामगार म्हणून लावतो, मी शेतकरी म्हणून लावतो, मी महिला म्हणून लावतो, मी दलित म्हणून लावतो. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या रांगा तयार झाल्या. कुठेतरी भाषिक सुद्धा महत्व त्याला जोडलं गेलं आणि मग अशा तऱ्हेने तुटपुंजी साधन संपत्ती होती तिच्यावरती दावा करायचा, ती आपल्यापर्यंत पोचावी असं वाटत असेल तर त्याच्यासाठी ह्या ज्या रांगा लावल्या गेल्या ना त्यांचं नाव होतं प्रादेशिक पक्ष. आणि हे प्रादेशिक पक्ष का निर्माण झाले? कारण काँग्रेसनी जितक्या निर्दयपणे आपली सत्ता राबवली तेव्हा समाजामधले हे जे सगळे घटक होते त्यांना आपला आवाज हा सत्तेपर्यंत पोचत नाहीये याची जाणीव झाली आणि मग ती सत्तेपर्यंत पोचवण्यासाठी म्हणून त्यांना कुठलं ना कुठलं साधन हाताशी हवं होतं, ते साधन ह्या प्रादेशिक पक्षांनी दिलं. आणि जेव्हा हे लो-, लोकांच्या लक्षात आलं की असंही राजकारण होऊ शकतं, त्यानंतर लोक प्रादेशिक पक्षांच्या मागे एकवटत गेले. त्यांच्या त्यांच्या ज्या काही अस्मिता त्यांना प्याऱ्या होत्या त्या अस्मिता हाताशी धरून उराशी बाळगून लोक एकत्र येत गेले आणि हळूहळू हळू करत जे हे सर्व जनाधार हे काँग्रेसच्या वळचणीखाली होते ते सगळे काँग्रेसपासून दुरावत चालले. एक प्रकारे प्रादेशिक पक्ष जे आहेत ते संपूर्ण देशामध्ये स्थिरावू लागले. त्यांचा जन्म हा अशा पद्धतीने झाला. त्याच्यामध्येच आपल्याला आठवत असेल की नव्वद मध्ये ज्या वेळेला गांधी घराण्याची सत्ता संपली होती, काँग्रेसची सत्ता चालू होती, दिल्लीवरती नरसिंहरावांचं राज्य होतं, काँग्रेसचं राज्य होतं. त्याच वेळेला जेव्हा बाबरी पडली त्यानंतर मात्र एक मोठा लक्षणीय बदल झाला. आणि तो बदल असा आहे की इथले जे मुस्लिम बांधव आहेत त्यांनी आपली एक अशी समजूत करून घेतली की इथून पुढे काँग्रेस आपला हिताचं रक्षण करायला असमर्थ आहे. आणि मग संपूर्ण देशामध्ये तोपर्यंत एक दिलांनी एकजूट होऊन ही जी मतपेटी आहे ती काँग्रेस सोबत होती. अशाच पद्धतीने एक काळ होता जेव्हा दलित त्यांच्या सोबत होते, महिला सोबत होत्या, शेतकरी सोबत होते. त्या सगळ्या हळूहळू हळू कशा फुटत गेल्या त्याचं वर्णन मी तुम्हाला सांगितलं. सर्वात शेवटचा जो दगड पडला तो अर्थातच मुस्लिम मतपेटीचा. आणि मग मुस्लिम विचार करायला लागले आणि त्यांना पर्याय निर्माण झाला. पर्याय काय निर्माण झाला? की एक विशिष्ट मतदारसंघामध्ये, एका विशिष्ट मतदारसंघामध्ये भाजपला कोण हरवू शकतो हा निर्णायक प्रश्न बनला. मग एखाद्या मतदारसंघामध्ये जर का मुलायम सिंग यांच्या पक्षाचं पारडं जड असेल तर सगळे मुसलमान त्यांची जी मतपेटी आहे ती त्या पक्षाकडे वळवत होते. काँग्रेस जर का समर्थ असेल तर ती काँग्रेस बरोबर जात होती, परंतु एकनिष्ठपणे ते कुठल्याही एका पक्षासोबत राहीनसे झाले. आणि हा जो फरक घडला त्या फरकामुळे ज्या प्रादेशिक पक्ष आहेत त्यांच्याही राजकारणावरती जबरदस्त परिणाम घडून आणला. ज्याला सगळे म्हटलं जातं की उत्तर प्रदेश असेल किंवा संपूर्ण उत्तरेच्या काही राज्यांमध्ये मुस्लिम यादव कॉम्बिनेशन, माय कॉम्बि एम वाय कॉम्बिनेशन म्हणून ते आपले सेफॉलॉजिस्ट प्रणय रॉय हे विश्लेषण करताना तुम्ही ऐकले असतील आणि आता आठवत सुद्धा असेल तुम्हाला. हे एम वाय कॉम्बिनेशन कसं बनलं ह्याचा विचार करा. तेव्हा ह्या सगळ्या ज्या अस्मिता आहेत ना, या अस्मिता ह्या अशा पद्धतीने मुळात जन्माला आल्या आणि त्या दृढ होत गेल्या. आज ज्या वेळेला तुम्ही बघाल की तुम्ही तीन गेल्या निवडणुकांचा जर का विचार केलात तर तुमच्या लक्षात येईल की हळूहळू हळू करत काँग्रेसची शक्ती जी आहे ती दुर्बळ होत चाललेली आहे. अजून सुद्धा त्यांच्या ज्या ट्रॅडिशनल म्हणजे पारंपरिक मतपेट्या आहेत त्या आता सुद्धा काँग्रेसकडे जायला तयार नाहीयेत. ज्यांनी एक लक्षात घ्या की तुम्ही कितीही जनकल्याणाचा कार्यक्रम राबवलात तरी देखील देशामध्ये काही प्रमाणामधली जनता जी आहे ती भाजप विरोधीच राहणार. आणि हे जे विरोधी मत आहे ते विरोधी मत कुठल्या पार्टीच्या मागे एकवटतं ह्याच्यावरती सगळे उत्तर ही अवलंबून असतात. आणि म्हणून तुमच्या लक्षात येईल की जितक्या जोरामध्ये काँग्रेसचा ऱ्हास झाला, जितक्या गतीने झाला, तितक्या गतीने प्रादेशिक पक्ष संपले नाहीत. आज सुद्धा तुम्हाला जिथे जिथे इंडिया आघाडी का नाही घडू शकली, कारण त्या सर्व पक्षांना माहिती आहे की काँग्रेसला सोबत न घेता सुद्धा आमच्या जागा ज्या आहेत त्या आमच्या ताकदीवर आम्ही लढवू आणि आम्ही मिळवू शकू. हा जो त्यांचा आत्मविश्वास आहे, इंडिया आघाडीच्या निमित्ताने काँग्रेस त्यांना पटवायला बघत होती की तुम्ही सीटा आम्हाला पण द्या, परंतु त्यांनी ऐकलं नाही, कारण त्यांना माहिती आहे की जी जागा मी स्वतंत्ररित्या मिळवू शकतो, त्याच्यात विजय मिळवू शकतो, ती जागा मी आयतीच काँग्रेसच्या पदरामध्ये का घालू, म्हणून ती इंडिया आघाडी आज होऊ शकत नाहीये. ही जी परिस्थिती आहे याचाच अर्थ असा की आजच्या घडीला भाजपसमोर जर का कोणी प्रबळ राजकीय विरोधक असेल तर तो काँग्रेस नाहीये, काँग्रेस संपली. तो राजकीय विरोधक जो आहे तो हे प्रादेशिक पक्ष आहेत, भले त्याच्यामध्ये पार्टी एक नसेल, परंतु जिथे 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 जो प्रबळ आहे तिथे तिथे तो भाजपला आव्हान देतो आहे.
आणि म्हणून प्रादेशिक पक्षांच्या सो पुढे भाजप नांगी का टाकतो हा जो मूळ प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला हळूहळू मिळत जाईल. त्या त्या राज्यामध्ये सुदैवानी म्हणा दुर्दैवानी म्हणा एकापेक्षा जास्त प्रादेशिक पक्ष आहेत आणि एकापेक्षा जास्त प्रादेशिक पक्ष जिथे आहेत तिथे त्यांना एकमेकांमध्ये खेळवून त्यांना खिळखिळं करा, त्यांना दुबळं करा. काँग्रेस दुबळी झालेली आहे, आता सबळ विरोधक कोण आहेत? आता सबळ विरोधक प्रादेशिक पक्ष आहेत. त्यांना संपवायचं असेल तर ते नुसतंच अशा पद्धतीने संपत नाही. ते त्यांना संपवायचं असेल तर त्यांना एकमेकात लढवून एकाला आपल्या सोबत घ्या, दुसरा त्यांची फोडा झोडा ही नीती जी आहे ही नीती भाजप अवलंबताना का दिसतो आहे, त्याच्या मागचं हे तर्कसंगत विचार आहेत मित्रांनो. आणि म्हणून थोडी कळ काढायला लागेल भाजप समर्थकांना. हा जो काही सगळा खेळ चाललेला आहे की एवढ्या मोठ्या बलाढ्य काँग्रेसला आपण नामोहरम केलं आणि ह्या प्रादेशिक पक्षांना आपण का करू शकत नाही? थोडा धीर धरा. त्या ज्या अस्मिता असतात ना, अस्मिता तुमच्याही आहेत, तुमची अस्मिता नाहीये का? तुम्हाला सुद्धा हिंदू धर्माबद्दल स्वारस्य आहे, तुमची अस्मिता आहे, तुमची अस्मिता आहे भारत देश म्हणून आहे. त्यांच्या अस्मिता आहेत, ज्या तुमच्या अस्मिता जशा तुम्हाला मोठ्या आहेत तशा त्यांना आहेत. त्या विसरून तुमच्यापर्यंत येण्यासाठी त्यांना काही काळ द्यावा लागणार आहे. आणि मग तो काळ देत असतानाच काही राजकीय खेळी सुद्धा करणं महत्वाचं असतं. तर वेगवेगळ्या पद्धतीने मी एक उदाहरण देईन तुम्हाला. जो समुद्र आहे ना, समुद्राच्या लाटा ज्या आहेत त्या किनाऱ्यावर येऊन आपटत असतात आणि किनाऱ्याला जे काही खडक असतील त्या खडकांवर सतत आपटून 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 त्या दगडाची वाळू करण्याचं काम त्या लाटा करत असतात. त्यांचा जोर असतो, त्या जोरामुळे ते घडत असतं. ही प्रक्रिया जी आहे ती कित्येक वर्ष, कित्येक शतकं घडत असतं. इथे आजच्या घडीला जी प्रादेशिक पक्षांची ताकद आहे ती जर का आटोक्यात आणायची असेल तर भाजपला सुद्धा अशाच प्रकारे हळूहळू हळूहळू करत त्या लाटांचा मारा त्याच्यावर करत राहावा लागणार. तोपर्यंत कळ करणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ही लिंक जी आहे ती तुमच्या मित्रपरिचितांसोबत शेअर करा. धन्यवाद.